नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेत असतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर व स्वर्गवासी रणजित निंबाळकर व विठ्ठल नाबूद यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा या दोन्ही नंद्यांचे आगामी नियोजन काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम काल झालेल्या माढा केसरी या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा जीव असलेला नवम हिंदकेसरी बकासुर आणि त्यासोबत तो म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. तर मित्रांनो, कॉकटेल आणि बकासूर हे काल प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले मित्रांनो. तब्बल 2,11,111 रुपयाचे मानकरी ठरले आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा. तर मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा काल सेमीत पराभव झाला मित्रांनो. या पराभवावर मात करत आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा आता नेमका कोणत्या मैदानात जाणार? तर मित्रांनो, येत्या 9 तारखेला विजयदशमी दसऱ्यानिमित्त छत्रपती केसरी 2024 या नावाने भव्य दिव्य मैदान आहे. या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक ते तब्बल 15 ग्राम सोन्याची चेन, तसेच द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक आहे ते तब्बल 10 ग्राम सोन्याची चेन. तर मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण आहे ते म्हणजे नागठाणे, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान आयोजित करण्यात आले आहे. या मैदानात बरेच नंदी पडण्यासाठी येणार आहे मित्रांनो. त्यापैकी आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा येणार हे 100% फिक्स आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर, तर मित्रांनो, बकासूरने आता लागोपाठ 2 मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं मैदान ते म्हणजे बीड झालेलं ट्रॅक्टरचं मैदान, त्या मैदानात बकासूर आणि घोट सर्जा यांनी प्रथम क्रमांक पटकवला. त्यानंतर काल झालेलं माढा केसरी या मैदानात कॉकटेल आणि बकासूर यांनी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तर मित्रांनो, आता परत आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर या छत्रपती केसरी 2024 15 ग्राम सोन्याच्या हाराच्या मैदानात पडण्यासाठी येणार आहे हे 100% फिक्स आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा यांचा पहिरा कोण असणार हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.